राष्ट्रवादीचे नेते ए, जयंत पाटील आणि अमोल कोल्हेंनी आजपासून अ, जय शिवरायचा नारा देऊन
अरे फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. ज्यांच्या पक्ष अल्ला अग ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये, रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल. मग फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हणा, बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी प- काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते ए, जयंत पाटील आणि अमोल कोल्हेंनी आजपासून अ, जय शिवरायचा नारा देऊन
अरे फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हटलं पाहिजे, जय शिवराय नाही. ज्यांच्या पक्ष अल्ला अग ह्याच्या औरंग्याच्या विचारावर चालतो त्यांनी जय शिवराय फोन उचलल्यावर बोलू नये, रॉंग नंबर बोलून ठेवायला लागेल. मग फोन उचलल्यावर अल्लाह अकबर म्हणा, बरोबर लोकांना कळेल की हे राष्ट्रवादी प- काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते आहेत. चला हो, धन्यवाद.
शिवनेरीवरती आज.